मनोज जरांगे यांच्या आंदोलनामागे शरद पवार असल्याचे आरोप झाले. आरोपानंतर महाराष्ट्राचे राजकारण चांगलंच तापले. पण आता शरद पवारांनी या आरोपांना उत्तर दिलं आहे. आरोप पोरकट आहेत म्हणत पवारांनी आरोप फेटाळले. नेमकं काय म्हणाले ते बघूया सविस्तर.
अशी इतकी वेळ लागली आमच्या. आणि कोण म्हणजे आता यांच्या त्यांना मर्यादित आहे मेंदू, त्यांच्याबद्दल काय बोलायचं? खरं सांगायचं तर जबाबदार लोकांचं ते वक्तव्य आहे. जबाबदार वक्ते लोक इतकं पोरकट बोलतात हे मी महाराष्ट्रात कधी पाहिले नाही. मी महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांच्यापासून आजच्या मुख्यमंत्र्यापर्यंत अनेक लोकांचं वर्तन पाहिले. जरांगेच्या संबंधीचा माझा संबंध हा जर विचारात घेतला तर त्यांचं उपोषण सुरू झाल्याच्या नंतर त्यांना भेटायला पहिला मी गेलो होतो आणि त्यांना भेटून एवढंच सांगितलं की तुमच्या मागण्याच्या संबंधीचा आग्रह मी समजू शकतो, पण दोन समाजामध्ये अंतर वाढेल असं काही करू नका. महाराष्ट्राचं सामाजिक ऐक्य हे टिकेल अशी करा. तुमच्या मताच्यासाठी आग्रह समजू शकतो, पण इतर समाजाच्या संबंधी कटुता ही योग्य दिसणार नाही. एवढं फक्त माझं त्यांचं संभाषण. त्यानंतर आज अखेर एका शब्दाने अजून त्यांचं बोलणं नाही ना भेट नाही. आणि असं असताना या दोघांनी त्याच्यात खरं मुख्य मुख्यमंत्री नाहीत, उपमुख्यमंत्र्यांचं हे स्टेटमेंट अशा प्रकारचं आहे.
या सगळ्या याच्यामध्ये तुमच्या सोबत असणारे आमदार राजेश टोपे यांच्यावर सुद्धा आरोप लावण्यात आलेले आहेत. या
त्यांच्यावर सुद्धा शंभर टक्के चुकीचं. मला माहिती आहे राजेश टोपेंची मदत राज्य सरकार घेत होतं, हा प्रश्न सोडवा आहे, कारण त्यांचे शेजारी येते आणि त्यांनी निगोशिएट करावे आणि कुठेतरी मीटिंग पॉईंटवर आणायला प्रयत्न करावे असं काही जबाबदार लोकांनी टोपेंना सुचवलं होतं, याची माहिती मला आहे. आणि त्यामुळे त्यांचा आरोप करणं, एका बाजूने त्यांची मदत घेणं आणि दुसऱ्या बाजूने त्यांचा प्रहार करणं, ही जर भूमिका असेल तर उद्या काही प्रश्न निर्माण झाले तर राज्य सरकारची सुषमा कोण ठेवेल, कोण त्यांच्या विश्वास?
त्याची आता एस I T मार्फत चौकशी करण्याच्या सूचना.
हो, अवश्य करा. एस I T नेमा, सुप्रीम कोर्टचा जज नेमा आणि काय वाटेल ती चौकशी करा. आमची काही आहे कारण कर नाही त्याला दर कसा, संबंधच नाही. मग ते म्हणतात फोन आले, फोन तपासा, फोन आमचे तपासायची, त्यांचे फोन तपासा. एक फोन कुणी केला, माझ्या फोनवरनं एक फोन जरी केला हे जर सिद्ध झालं मी वाटेल ते मान्य करेन. मी कशाला फोन करू?
त्याच्या पलीकडे जाऊन अ, तुम्ही त्यांना लोकसभेची अ, उमेदवारी देणार असंही आशिष देशमुख
कुणाला?
जरांगे पाटलांना बीडमधून.
अशी इतकी वेळ लागली आमच्या आणि कोण म्हणजे?
आशिष देशमुख.